खूप साऱ्या लेयर्स असलेल्या कुरकुरीत अशा नमकपाऱ्यांची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. मैदा व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. मी थोडा थोडा करून इथे सर्व मैदा चाळून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने मैदा चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून मीठ ॲड करायचं आहे, 1 टीस्पून जिरे ॲड करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 1 टीस्पून आपल्याला ओवा देखील ॲड करायचा आहे. ओव्याने खूप छान याला स्वाद येतो, त्यामुळे इथे ओवा देखील मी ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे काळी मिरी पावडर म्हणजेच ब्लॅक पेपर मी ॲड केलेली आहे, ती देखील आपण 1 टीस्पून ॲड करायची आहे. हे नमकपारे बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, परंतु हे खूप चवदार असे तयार होतात. आता वेळ आहे यामध्ये तूप ॲड करायची. तूप इथे तुम्ही थंड किंवा गरम कसंही ॲड करू शकता. मी इथे साधारण गरम करून घेतलेलं आहे आणि मग यामध्ये ॲड केलेलं आहे. तुपामुळे याला थोडासा खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे इथे मी तूप ॲड केलेलं आहे. 1 टेबलस्पून मी यामध्ये तूप ॲड केलं. आता हे व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये मी मिक्स करून घेतलंय आणि त्यानंतर आता इथे पाणी टाकून आपल्याला घट्टसर याचं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ घट्टसरच मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलंय. आता 10 ते 15 मिनिटे हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे साठा तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता यामध्ये तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही तुम्ही ॲड करू शकता. मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल देखील इथे 2 टेबलस्पून एवढं ॲड करायचं आहे. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम स्लरी तयार होईल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं तेल ॲड केलं तरीही चालेल. हे पहा अशा पद्धतीने एकदम स्मूथ पेस्ट याची तयार झाली पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम परफेक्ट आपला साठा इथे बनवून तयार आहे. आता पुढील तयारीला आपण लागणार आहोत. त्यासाठी इथे मी पीठ घेतलं आहे. पीठ देखील आता इथे व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता लगेचच मी इथे नमकपारे बनवायला घेतले. त्यासाठी एक मी उंडा घेऊन तो व्यवस्थित असा पातळ एकदम लाटून घ्यायचा आहे. पोळी लाटून घेतल्यानंतर यावर आपल्याला साठा ॲड करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असा तो सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. पोळीचे दोन्ही पदर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. फोल्ड करून घेतल्यानंतर त्यावर देखील आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर समोरील दोन्ही साईड अशा फोल्ड करून घ्यायच्यात. त्यानंतर ही साईड जी आहे ती बदलून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने उभी करून घ्यायची. त्यानंतर परत एकदा लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा याच्यावर साठा लावून घ्यायचा आहे. परत एकदा सेम प्रोसेस करायची. हे पहा, अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि उभं ठेवून परत एकदा लाटून घ्यायचं आहे. जास्त जोर न देता हलक्या हाताने इथे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने इथे लाटून झाल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने साईड्स ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आणि एकसारखे इथे नमकपारे आपल्याला बनवून घ्यायचे. आणि आता तुम्ही पाहू शकता याच्यावर किती छान लेयर्स आल्यात. खूप सुंदर अशा या लेयर्स आलेल्या आहेत. आणि जेव्हा आपण या तेलामध्ये तळण्यासाठी सोडू तेव्हा या लेयर्स मोकळ्या होतात आणि खूप क्रिस्पी अशा तयार होतात. तेल इथे चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. हे पहा, एक तुकडा मी इथे टाकून पाहिला आणि तो लगेचच तळून वर निघाला आहे. अशा पद्धतीचं कडक असं तेल गरम असलं पाहिजे तरच हे नमकपारे एकदम क्रिस्पी तयार होतात. हे नमकपारे योग्य पद्धतीने कसे तळायचे ते मी तुम्हाला सांगते. एकदा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस बारीक करायचा आणि मग हे नमकपारे आपल्याला तळण्यासाठी तेलामध्ये सोडायचे आहेत. व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, तोपर्यंत मी याला हात लावला नाही. जेव्हा ते स्वतःहून वर तरंगत नाही तोपर्यंत याला हात लावायचा नाही. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. आता हे नमकपारे तयार आहे.
इथे
तुम्ही पाहू शकता प्रत्येक लेयर ही सेपरेट झाली आहे आणि खूप छान हे कुरकुरीत असे तयार झाले आहे.
पूर्ण
पूर्ण तेल निथळून द्यायचं, त्यानंतरच हे आपल्याला बाहेर काढायचे आहे. अशाच पद्धतीने आता इथे मी सर्व नमकपारे तळून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकता आता मी गॅस मोठा केलेला आहे, कारण तेलाचं प्रमाण योग्य गरम असलं पाहिजे. मगाशी देखील मी सांगितलं, तेल व्यवस्थित गरम असणं खूप गरजेचं आहे, तरच आपले नमकपारे योग्य पद्धतीने तयार होतात. आणि इथे तुम्ही पाहू शकता प्रत्येक नमक पाऱ्यावर खूप छान अशी लेयर तयार झाली आहे आणि हे किती क्रिस्पी आहे इथे याच्या आवाजावरून आपल्याला कळून येईल. हे पहा, आणखी एक दाखवते. इथे तुम्ही प्रज्वलची रिॲक्शन पाहू शकता. अशा पद्धतीने कुरकुरीत नमकपाऱ्यांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Pallavis Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत चॅनल शेअर देखील करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा.